आपली खरी मुंबई लपवण्याचा प्रयत्न केलेला असा माझा आरोप आहे की खऱ्या मुंबईला लपवतायत हे लोक, देशाच्या पंतप्रधानापासून हे लोक लपवतायत.
आम्हाला जर हॉटेल फोर सीझनच दाखवायचं असेल एखाद्या राजपुत्राला आणि त्यात जर ठेवायचं असेल एखाद्याला की इथल्या सोयी सुविधा दाखवायची असेल तर त्याचबरोबर इथल्या वरळीतल्या सामान्य लोकांच्या गरजाही पूर्ण करा.
तर आज या ठिकाणी डिवायडरला लावून, पडदे लावून सगळं त्यांचं खोटं काम, त्यांच्या चोऱ्या ह्या सगळ्या लपवलेल्या आहेत. तुम्ही बघा, हे काम असतं का शासनाचं? जर खरोखरच शासन व्यवस्था जर माननीय पंतप्रधानांना तुम्हाला दाखवायची आहे तर जे आज तुम्ही दाखवताय ते रोज ठेवा ना. नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आज ॲक्वा तीनचं शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला, परंतु हा भुयारी मार्गाचा शुभारंभ आपण करत असलात तरी भुयारी मार्गाच्या वरचा भाग हा त्यांनी अर्धवट सोडलेला आहे. पूर्वी मुंबईच्या बाहेर माणूस जात होता, परंतु एका तासात महालक्ष्मीपासून वरळी नाक्यापर्यंत माणूस जाऊ शकत नाही. ही परिस्थिती मेट्रोच्या या ढिसाळ कारभारामुळे तयार झालेली आहे. त्याच्या पुढील भाग हा तसाच आहे, तो पूर्णत्वास आलेला नाही, परंतु एक दिशाभूल, दिशाफेक करण्याचं काम एम एम आर सी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून कदाचित त्या कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. पुन्हा एक नागरी समस्यांचा एक गंभीर विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. दक्षिण मुंबईतील वरळी येथील वरळी नाका या जवळ असलेल्या आचार्य अत्रे या चौकाच्या जवळ असलेल्या मेट्रो स्थानकाच्या ठिकाणी आपण उभे आहोत. आपण पाहू शकता समोर नवीन मेट्रो स्थानक उभारलं जात आहे आणि हे आजूबाजूला हा संपूर्ण रोड बघतोय, हा सर्व वाहतुकीने ग्रस्त असलेला हा पूर्ण परिसर आहे. लोकांना वाहनं चालवताना जो त्रास होतो तो त्या वाहन चालकालाच माहिती. अनेक तास लागतात ह्या पूर्ण वाहतुकीचा वाहतुकीची मुवमेंट व्हायला. या संपूर्ण विषयाची माहिती आपण इथल्या स्थानिक रहिवाशांकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई सचिव राजू पवार यांच्यापर्यंत यांच्याकडून घेणार आहोत. पवार साहेब, नेमकं काय काय सांगाल? पूर्ण विस्तृत माहिती. आपल्याकडे बराच पत्रव्यवहार दिसतोय, आपण बऱ्याच ठिकाणी याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी दिसत आहेत. काय सांगताय, संपूर्ण विस्तृत माहिती सांगा.
नमस्कार. सगळ्यात प्रथम तर आमच्या ह्या त्रासाला आपण या ठिकाणी प्रभावीपणे मांडण्यासाठी आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. आपणा सांगू इच्छितो की मेट्रो प्रकल्प हा प्रकल्प गेल्या सहा सात वर्षापासून या ठिकाणी आम्ही राबवण्याचा यांचा शासनाचा जो प्रयत्न आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही या सर्व त्रासाला सामोरे जातो आहे. आज ह्या ठिकाणी असणारा आमचा वन फोर्टी वन टेनामेंटचा कामगार वसाहत असेल, बाजूला पंचशील असेल, त्याच्या बाजूला म्युन्सिपल हब असेल, अशा परिस्थितीत लोकांना प्रचंड ह्या ठिकाणी त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे. एम एम आर सीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरांना इथल्या चाळीतील लोकं असतील, इथले नागरिक असतील, अनेक वेळा सांगते, परंतु निगरगट्ट कॉन्ट्रॅक्टर असल्याने त्यांनी कधीही लोकांच्या भावनांना किंवा लोकांच्या विचारांना जुमानलं नाही. त्यांना मनाला वाटेल तसं त्यांनी त्यांनी काम करत राहिले. त्याचाच परिणाम या ठिकाणी असणारी ड्रेनेज व्यवस्था, पर्जन्य वाहिनी व्यवस्था, मग रस्त्याचं असेल, ट्रॅफिकचं असेल, सगळं ढिसाळ नियोजन शून्य असं कॉन्ट्रॅक्टर काम करत होता. आणि त्यातूनसुद्धा आज मेट्रो ॲक्वा तीन हा प्रकल्प पूर्णत्वास त्यांनी अर्धवट पद्धतीत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खास करून मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आज देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आज ॲक्वा तीनचं शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. परंतु हा भुयारी मार्गाचा शुभारंभ आपण करत असलात तरी भुयारी मार्गाच्या वरचा भाग हा त्यांनी अर्धवट सोडलेला आहे. आपण जर प्रामुख्याने जर दाखवाल टी व्हीमध्ये किंवा आपल्या चॅनलमध्ये तर ॲक्वा तीन जे आचार्य अत्रे चौक हा जो स्टेशनचा मार्ग त्यांनी अंतिम टप्पा सांगितलेला आहे, आपण खाली जाऊन पाहाल तर अंतिम टप्पा आचार्य अत्रे चौक नसून नेहरू विज्ञान केंद्र इथपर्यंतच आता मेट्रोचा काम पूर्णत्वास आलेला आहे. त्याच्या पुढील भाग हा तसाच आहे, तो पूर्णत्वास आलेला नाही. परंतु एक दिशाभूल दिशाफेक करण्याचं काम एम एम आर सी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून कदाचित त्या कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्याचा प्रयत्न आहे का या समजून येत नाही. मागे जो मोठा पाऊस झाला त्या पावसामध्ये अक्षरशः आमच्या कामगार वसाहतीमध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. लोकांनी रात्रभर ते पाणीचा निचरा होईपर्यंत तसेच त्यांनी दि-, उभे राहून आपल्या घरात दिवस काढलेला आहे. टॉयलेटचं पाणी, गटरांचं पाणी त्यांच्या घरात शिरलेलं आहे. पण आम्ही ह्या बाबतीत पर्जन्य जलवाहिनी म्युनिसिपल हब बाजूलाच आहे, तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणीच त्या संबंधित अधिकारी बसतात. त्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही बघाल तर आम्ही जानेवारीपासून पत्रव्यवहार करतोय. हे पत्र आहेत, जानेवारीपासून पत्रव्यवहार करतोय की पर्जन्य जलवाहिनीच्या ज्या तुमच्या लाईन आहेत या मेट्रोमुळे उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्याला तुम्ही प्रामुख्याने प्राधान्य देऊन त्याला रिपेअर करा. तुम्ही रस्त्याची अवस्था बघा. या ठिकाणी मी तुम्हाला आणखीन एक त्यांचा दोष दाखवून देतो. त्यांचे जे ट्रॅफिक वॉर्डन असतात मेट्रोचे, त्याचा स्वतःचा ॲक्सिडेंट होऊन त्यांचं निधन झालं गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये. अनिल कांबळे नावाचे ग्रस्त होते, ते या पंचशील सोसायटीमध्ये राहत होते, मेट्रोमध्ये कामाला होते ते. जर ह्या ठिकाणी ट्रॅफिक वॉर्डनचा जर ॲक्सिडेंट होऊन मृत्यू होतो तर सामान्य माणसाचे असे किती मृत्यू झाले असतील जे लोकांच्या निदर्शनासच नसतील. तुम्ही माहिती घ्या. आज जर तुम्ही जिजामाता नगरपासून जर वरळी नाका म्हणजे महालक्ष्मीकडून यायचं असेल, वरळी नाक्याला जायचं असेल, एका तासात पूर्वी मुंबईच्या बाहेर माणूस जात होता, परंतु एका तासात महालक्ष्मीपासून वरळी नाक्यापर्यंत माणूस जाऊ शकत नाही. ही परिस्थिती मेट्रोच्या या ढिसाळ कारभारामुळे तयार झालेली आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
राजू भाऊ, परंतु याचा आता याच्यात संपूर्ण ही शासन व्यवस्था म्हणू शकतो आपण, सरकार म्हणू शकतो, प्रशासकीय अधिकारी याच्यात लक्ष घालत नाही आहेत का? नेमकं काय घडत आहे?
हे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून दाखवतो. माझ्याकडे एम एम आर डी आणि एम एम आर सीच्या अधिकाऱ्यांना मी त्यावेळेला वे पत्रव्यवहार केलेच केले, परंतु लाईव्ह मी त्यांना हे फोटोग्राफ्स पाठवलेले आहेत. तुम्ही पहा, हे फोटोग्राफ्स आहेत, हे मेट्रोचे फोटोग्राफ्स आहेत. अशा पद्धतीचं हे मेट्रोचं काम आहे आणि हे एवढं काम करत असतानासुद्धा त्यांनी कोणत्याही पद्धतीचा कधी लक्ष दिलेलं नाही आहे. तुम्ही जर बघाल तर हे अशा पद्धतीचं त्यांनी सगळं कचरा असेल, लोकांच्या आरोग्याशी तर एवढे खेळलेले आहेत हे लोकं की त्याला विचारायची सोय नाही. कचऱ्याचे ढीग तसेच, माती तशीच. आज माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे मी आभार मानतो की त्यांनी मेट्रोच्या उद्घाटनासाठी तारीख दिली म्हणून आज आमच्या रस्त्यावरती एवढी स्वच्छता दिसते. आणि तुम्ही पाहत असाल तर आज या ठिकाणी डिवायडरला लावून, पडदे लावून सगळं त्यांचं खोटं काम, त्यांच्या चोऱ्या ह्या सगळ्या लपवलेल्या आहेत. तुम्ही बघा, हे काम असतं का शासनाचं? जर खरोखरच शासन व्यवस्था जर माननीय पंतप्रधानांना तुम्हाला दाखवायची आहे तर जे आज तुम्ही दाखवताय ते रोज ठेवा ना. या ठिकाणी आम्ही टॅक्सपेयर आहोत, लोकांना टॅ सरकारला टॅक्स देतो आम्ही प्रत्येक गोष्टी. मग आम्ही साधा सामान्य माणूससुद्धा बसने प्रवास करत असेल ना, तो सुद्धा टॅक्स देतो, तो सुद्धा जी एस टी देतो, त्याच्या प्रत्येक गरजू वस्तूंच्या मागे जी एस टी देतो, तो ह्याकरता जी एस टी देतो. तो स्वतःचा पोट मारून ह्या सगळ्या गोष्टींबा बाबतीत कधी भूमिका घेत नाही. का तर नगराचा नाही, लोकांचा विकास व्हावा, या मुंबई शहराचा विकास व्हावा. इथे लोकांचा नाही, मुंबईचा विकास नाही, तर कॉन्ट्रॅक्टरचा विकास होतो आहे. आज एवढा मोठा हादसा ॲक्वा तीनमध्ये ज्या वेळेला मोठा पाऊस पडला त्यावेळेला पाणी आतमध्ये गेलं, त्यावेळेला शासन एम एम आर सीने काय केलं, फक्त एक दहा लाखाचा दंड मारला. ह्याच्या व्यतिरिक्त आता तो दंड त्यांनी भरला की नाही भरला कल्पना नाही. त्यानंतर त्या अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करणं गरजेचं होतं, तात्काळ त्याची हकालपट्टी करणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता तुम्ही पहा आज या ठिकाणी रस्त्याचं जे काम आहे, मी तुम्हाला जो टॅक्सचा मुद्दा जो भूमिका सांगितली ना, या ठिकाणी सहा फुटाने त्यांनी आर आर सी सीचा रस्ता वाढवलेला, तो त्या ठिकाणी बघा, तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी ट्र ट्रक उभा आहे, त्या ट्रकामध्ये हे रस्ता वाढवलेलाचे कटिंग काढून टाकलेले आहेत.
मग ह्याच्यामागे लागलेला आर एम सी आहे, या आर एम सीसाठी लागणारा पैसा हा कोणाचा? आज हे फेकून देणार आहेत. म्हणजे रस्त्याची लेवल तुम्ही सहा फूट सात फुटाने वरती घेतली, खाली ड्रेनेज लाईन, पर्जन्यजन्य वाय वा वाहिनी, त्यानंतर ड्र तुमच्या स्ट्रॉंग वॉटर लाईन, ह्या सगळ्या यंत्रणा खाली असताना तुम्ही त्याच्यावरती सहा सहा फूट रस्ता वाढवता आणि नंतर तुम्हाला तो रस्ता कापावा लागतो रस्त्याची लेवल आणण्याकरता. हा कुठला काम, हे कसलं काम? ह्याच्यावरती एम एम आर सीचे इंजिनियर काय करत होते, ह्यावरती कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर काय होते, ह्यांच्याकडे रोड मॅप नव्हता का? रोड मॅपप्रमाणे यांनी काम करता आलं नाही का त्यांना? मग लोकांचा पैसा, शासनाच्या पैशाची कशी उधळपट्टी करायची ह्या विकासाच्या नावाखाली, ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ते आता तुम्ही ट्रॅफिक कमी झालं ते बघा, ते ब्लॉक कापून ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता ते ब्लॉक, त्या ब्लॉक रस्त्याची उंची होती आणि ते कटिंग करून ठेवलेले आहेत. ही परिस्थिती या ठिकाणी मेट्रोची आहे.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार या निमित्ताने या ठिकाणी पडदे लावून कुठे ना कुठेतरी झाकायचं काम केलेलं, संपूर्ण यांचा ढसाळ कारभार, एम एम आर डी एचा कारभार, कॉन्ट्रॅक्टरचा कारभार कुठे बाहेर येऊ नये ही देखील यामागची भूमिका असावी. आपण स्थानिक रहिवाशांकडून देखील जाणून घेणार आहोत. ताई बोला, काय सांगता याच्यावरती?
तेच आता या पावसाळ्यामध्ये पूर्ण तर पावसाळ्यामध्ये आम पाण्यामध्येच गेलेला आहे. येण्या जाण्यासाठी बघताय आता तुम्ही हा रस्ता कसा आहे. आज तो पूर्ण नरेंद्र मोदी जे आले त्यासाठी हे स सफेद पडदे लावून ते पूर्ण ढाकण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. नाहीतर एवढे दिवस कालपर्यंत हे असंच खुलं होतं, आज पण खुलं आहे. ते आज नरेंद्र मोदी आले त्यासाठी हे पूर्ण सफेद पडदा लावून तिथपर्यंत सात रस्त्यापर्यंत लावलेलं आहे. असं यांचं काम आहे. आम्हाला येण्या जाण्यासाठी किती त्रास होतो, हा मुलांना त्रास होतो. इकडनं आम्हाला तिकडनं क्रॉस करण्याचं करण्यासाठी पण र जागा नाही. असं हे पूर्ण करून ठेवलेलं आहे काम. हे आमच्यासाठी आहे, बरोबर आहे. हे स आमचं मेट्रो आहे आमच्यासाठी आहे, पण हे वरचं पण सगळं करून टाका ना काम. म्हणून हेच आहे आमचं की पूर्ण हे सगळं व्यवस्थित करून आज एक वर्ष झालं हे असंच आहे पूर्ण काम. हे करून घेतलं असतं तर हे पावसाळ्यामध्ये आम्हाला त्रास पण झाला नसता.
हा ते पूर्ण ना सफेद कपडे लावून ते झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बोला.
काय माझ्या पूर्वी इकडे ना पाणी कधी तुंबायचं नाही आणि हे चालू झालं मला तर दो सतरापासून चालू झालं आहे ना, तर एकवीसला पूर्ण होणार होतं, पण ते एकवीसला काय झालं ना, आता सव्वीस म्हणजे सव्वीस पंचवीस संपायला आला. पण इथे ना यांनी असं वरती केलं आहे आणि इथून वरती केल्यामुळं सगळं पाणी ते वसाहतींमध्ये घुसतं, दोन्ही साईडला पाठीमागे इकडे तिकडे पाणी <coughs> आणि सगळ्यांना घरामध्ये घराघरामध्ये पाणी घुसतं प पाऊस आला की. आणि मग ते लोकं काय करतात, पंप लावतात. आणि हे बघा, हे असे टाकलेत नाही पाईप दिसते ते, हे ह्या लाईन लावल्यात नाही ह्या पा आणि ते खेचून घेतात आणि त्या मेन ह्याच्यामध्ये इथली गटर लाईन ती पण वरती आहे आणि तिकडच्या गटर लाईन प पूर्वीची कशी ते व्यवस्थित जायचं, यांनी आता ही जी नवीन टाकली आहे ती वरती केली आहे, त्यामुळे हे पाणी जातच नाही आणि जो आतमध्ये घुसते पाणी ते वेगळं. तर अशा पद्धतीने एवढा गोंधळ घालून ठेवला आहे ना, आम्ही त्या आम्हाला आम्ही त्यांना विचारलं, ते बोलायला नाही हे खाली जाणार आहे, पण शेवटी तेच आहे की जे आम्हाला खूप त्रास आला आहे.
आता इथे जो एक चुवा गाडी लागलेली आहे, आपण त्या त्या बी एम सीच्या कर्मचाऱ्याला विचारू शकता की आपण इथे रोज असता का, ते तुम्हाला सांगतील की रोज असतात का. म्हणजे महानगरपालिकेने सुद्धा सगळ्या अनेक गोष्टी लपवण्याचा, आज सकाळीच आमच्या वराडकर साहेबांकडे काही व्हिडिओ आहेत, ते दाखवतील तुम्हाला की सकाळी महानगरपालिकेचे अधिकारी सकाळी सहा वाजल्यापासून या रस्त्यावरती अख्ख्या मुंबईचे कर्मचारी, अख्ख्या जी साऊथचे कर्मचारी ह्या रस्त्यावरती त्यांनी आणून ठेवले होते.
पूर्ण एका दिवसामध्ये करून टाकले साफसफाई, एका एका दिवसात करून टाक.
म्हणजे एवढी साफसफाई ही रोज का नव्हती होत? म्हणजे एक दिवस ह्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान येणार आहेत, लंडनचे पंतप्रधान किंवा राष्ट्रपती जे आहेत मार्टिन्स, ते ह्या रस्त्याने जाणार होते, त्यांना ही खरी मुंबई दाखवायची होती, चकाचौंध मुंबई दाखवायची होती. खरं तर ह्या लोकांनी आपली खरी मुंबई लपवण्याचा प्रयत्न केलेला असा माझा आरोप आहे की खऱ्या मुंबईला लपवतायत हे लोक, देशाच्या पंतप्रधानापासून हे लोक लपवतायत, कारण की नरेंद्र मोदीजी संवेदनशील आहेत, लोकांच्या गरिबांची जाण आहे, असे अनेक लोकांनी त्यांच्याच पक्षाचे नेतेसुद्धा म्हणतात. मग त्यांना डोळ्यामध्ये पडदा ठेवणे, सफेद पडद्याचा वापर करत आमची दुर्दशा असणारी मुंबई ही मोदींपासून लपवण्याचा हा प्रामाणिकपणा शासनाने केलेला आहे, असा माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आरोप आहे.
या कॉन्ट्रॅक्टर कोणाच्या आशीर्वादाने हे सर्व करतोय? एवढा कॉन्ट्रॅक्टर मुजोर कसे काय?
एक एक लक्षात घ्या, मजूर ह्या करता घडलेले आहेत कारण की मुंबई महानगरपालिकेवरती कॉ नगरसेवक नाही आहेत. अंकुश असणारा जो प्रतिनिधीचा वर्ग आहे तो आज ह्या दुर्दैवाने निवडणुका न झाल्याने आज तो अस नसल्यामुळे प्रशासकाच्या हातात हे मुंबई शहर आहे आणि प्रशासकच निविदा काढतात, प्रशासकच ठरवतात आणि प्रशासकाच्याच माध्यमातून सुपरविजन होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दाखवणारा कोण दुसरा दुसरा वर्गच नाही आहे. जर लोकप्रतिनिधी असते तर कदाचित ही आजची जी परिस्थिती आहे ती कदाचित आम्हाला सहन करावी लागली नसती. लोकप्रतिनिधी नात्याने नगरसेवक या भूमिकेतून त्यांनी त्यांनी आपापल्या प्रभा प्रभागावरती कामं केली असती आणि त्या पद्धतीचा अंकुश प्रशासनावरती ठेवला असता. परंतु दुर्दैव आहे आमचं की शासनाने आता निवडणुका लवकरच होणार आहेत, बघू प्रशासन आता किती दिवसात निवडणुका लावते. आणि
मग तोपर्यंत पालकमंत्र्यांकडून अपेक्षा नाही आहे काय?
पालकमंत्र्यांच्या अनेक चॅनल्सवरती आणि तुमच्या चॅनल्सवरतीच आम्ही वरळीतले अनेक कारभार बघितलेले आहेत. त्यामुळं पालकमंत्री या वरळीमध्ये येऊन नक्की काय करतात, घरं बांधतात, बंगले बांधतात का रस्त्याचा विकास करतात, हे तुमचं चॅनलच सांगत होतं. त्यामुळे त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य करण्याची आवश्यकता नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की आमच्या अनेक लोकांचे या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेत, अनेक लोक मृत्यू पडलेले आहेत. शासनाने कुठेतरी संवेदनशील या भूमिकेकडे त्यांनी बघितलं पाहिजे, मुंबई महानगरपालिकेने पाहिलं पाहिजे आणि एम एम आर सीच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनीसुद्धा पाहिलं पाहिजे. एवढं पण कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालून किंवा त्यातून त्यांची काय पर्सेंटेज असेल मला कल्पना नाही, हा माझा काय आरोप नाही. मला असं वाटतं की त्यांनी एवढं पाठीशी घाललं म्हणजेच काहीतरी याच्यामध्ये पाणी मुरतं आहे. आमची हात जोडून विनंती आहे की आपण आता एवढा आमच्या सेवेसाठी एक्वा तीन प्रकल्प आणलेला आहे, तसा जसा प्रकल्प भुयारातून तुम्ही सुसज्ज केलेला आहे तसे आमचे पूर्वीचे रस्ते होते. आमचा बसस्टॉपसुद्धा नाही आहे हो इथे लोकांना. जर एखादा पाहुणा आला आणि त्याला कळालं ना, म मध्यमवर्गीयांची वरळी आहे, गरीब लोकांची वरळी आहे, झोपडपट्टीवासियांची वरळी आहे आणि ह्यांचा प्रवास हा बी एस टीमधून होणारा प्रवास आहे. आज मुंबईतल्या कुठल्याही इथल्या लोकांना विचारलं ना की डॉक्टर ई मोजेस रोडवर बसस्टॉप कुठे आहे, तर कोणी सांगू शकणार नाही. तो बसस्टॉपसुद्धा ह्या लोकांनी काढून टाकलेला आहे. ही परिस्थिती आमच्या वरळीची आहे. ह्यांच्या बाजूचे काय लोक यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत, विचारू शकता तुम्ही.
हाँ, इधर ब- ब- इधर ना बहुत एक्सीडेंट हो रहा है, हम लोग आने जाने में तकलीफ हो रहा है और हाँ, आने जाने में तकलीफ हो रहा है।
ॲम्ब्युलन्स.
इधर से हम लोग कैसा कैसा करके हम लोग को बाहर निकाला। देखो ना ट्रैफिक कैसा है, वो उधर से हम लोग पंचशील में रहता है, वो आने के लिए बहुत तकलीफ हो रहा है। एक्सीडेंट भी हो रहा है, आदमी लोग को मर रहा है, कोई भी एक्शन नहीं ले रहा है, कोई दे नहीं ले नहीं कुछ इनको तो होना मांगता है, अरे इधर से एंट्री होना मांगता है, रोड बनाना मांगता है, रोड भी नहीं बनना अभी अभी तक फुटपाथ भी नहीं है, बस स्टॉप नहीं है। हम लोग जाके उधर से बस पकड़ के जा रहा है और उधर उधर से उधर पानी का था उधर बस स्टॉप लगाया है, उधर से उधर जा रहा है। उधर फुटपाथ भी बना है, थोड़ा इतना बना है और फुटपाथ पे साइकिल मोटर आ रहा है। हम लोग जाएगा कैसा?
ये परिस्थिति है.
जी साऊथचं आपण ज्या ज्या वेळेला ज्वलंत हा प्रश्न निर्माण होतो वरळीमध्ये त्यावेळेला आपण या ठिकाणी उपस्थित असता आणि तुमचा आभार मानतो. मी थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक साडेचार पाच वाजल्याच्या दरम्यान या ठिकाणी आलो होतो की ही परिस्थिती ह्या रस्त्याने जात असताना कमीत कमी तिथून जिजामाता ते इथपर्यंत येईपर्यंत मला कमीत कमी वीस मिनटं गेली. कोणत्या कारणास्तव हे यंत्रणा वापरली गेली ह्याचा अंदाज आला नाही. नंतर समजण्यात आलं की या ठिकाणी सफेद पडदे आजूबाजूला जर लक्ष केलं तर सफेद पडदे दिसू लागले. तर मी एका पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं, बाबा हे कोण येणार? तर सी एम पी एम यांचा इथे दौरा आहे. तर म्हटलं कशासाठी? तर मेट्रोसाठी. तर मेट्रोसाठी जर दौरा असेल म्हणजे एखाद्या न वाईट वाक्य म्हटलं तरी चालेल, एखाद्या न न नवरीला नटून थटून अशी आमची आजची वळी नटवल्यासारखी दिसत आहे. आणि एवढी साफसफाई मी या ठिकाणी आलो त्या ठिकाणी एका आमच्या महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी एवढ्या तातडीने काम करत होते, हे आपल्याला मी दाखवू इच्छितो. कारण ही जर यंत्रणा रोज लोकांसाठी वापरली गेली तर मुंबईतील कोणताही नागरिक याबद्दल म्हणणार नाही की आपण इथे सुखी नाहीत म्हणून. या ठिकाणी अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांना फोन करतो की बाबा इथे कचरा कुंड्याही पाहिजे, हे पाहिजे, सर्व गोष्टी पाहिजे, दूर फवारणी झाली पाहिजे. तर त्यांचं म्हणणं असते की आम्ही हे महिन्यातून एक दिवस, पंधरा दिवसातून एक दिवस असा राऊंड असतो त्यावेळेला करू शकतो. पण म्हटलं आज एवढी मोठी यंत्रणा जर इथे वापरत असतील तर ती का कशासाठी? एका पोलीस अधिकाऱ्याला मी विचारलं तर म्हणतात पी एम सी एम येणार आहेत. म्हटलं ठीक आहे, चांगलं हे पडलं आहे बघा, हे सफेद कपडे लावले आहेत, कशासाठी? तर मी तर त्यांना म्हटलं हे मुर्दे झाकून ठेवण्यापेक्षा, हे कफन घालण्यापेक्षा एक चांगली वृत्तीने जर कामं केली आणि इथल्या लोकांना जर या कफनच्या ऐवजी त्यांच्या सोयीसुविधा चांगल्या प्रकारे दिल्यात तर खूप चांगलं होईल, लोक नावं घेतील. आता येणारी महानगरपालिकेचं इलेक्शन आलं आहे, का करतायत कोण जाणे. जर अंडरग्राऊंड ह्या रेल्वे चालूच करायच्या असतील, मेट्रो चालूच करायच्या असतील तर मला वाटते डिसेंबरच्या नंतर सुरळीतपणे चालू होणार असं समजते. पण अचानक जर येऊन मोदीजी त्याचं उद्घाटन करतायत, त्या लंडनचे रात अध्यक्ष वगैरे सर्व या ठिकाणी फिरवायला आणतात. आमची वरळी ए प्लस दाखवण्यापेक्षा वरळीत ज्या ज्या लोकांना सामाजिक संस्था संस्था आहेत, ज्या ज्या गरीब गरल आहेत त्यांच्या सुविधा पुरवा. आम्हाला जर हॉटेल फोर सीझनच दाखवायचं असेल एखाद्या राजपुत्राला आणि त्यात जर ठेवायचं असेल एखाद्याला की इथल्या सोयी सुविधा दाखवायची असेल तर त्याचबरोबर इथल्या वरळीतल्या सामान्य लोकांच्या गरजाही पूर्ण करा. त्या गरजा पूर्ण करत असताना आताच मी माझ्या घरी नळाचं पाणी, सुरुवातीला नळाचं पाणी जे ओपन केलं त्या का नळाच्या पाण्यामध्ये अक्षरशः गटाराचं पाणी येते. उद्या पाहिजे तर आपण समक्ष मी दाखवू शकतो माझ्याकडे या, मी जर माझं हे वाक्य जर खोटं असेल इतरांना विचारतो बोलतो रोजचाच हा प्रकार आहे, तू आजच साडेतीन वाजता नळ खोललास त्यामुळे तुला हे दिसलं. पण अशा जर गोष्टी महानगरपालिकेत मुंबईच्या माध्यमातून होत असतील तर आमच्या जी साऊथ ह्या वॉर्डची नामुष्की आहे, जी साऊथच्या माझ्या सन्मान्य महिला भगिनी आज वॉर्ड ऑफिसर आहेत, त्यांनी आल्यापासून कामाचा धडाका लावला आहे. परंतु ह्याही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतील तक्रारी असतील त्यात आपण लक्ष द्यावं. फक्त पंतप्रधान येणार, सी एम येणार, मंत्री येणार, पालकमंत्री येणार किंवा इतर पक्षाचे नेते येणार, त्यांचे मोठे मोठे कार्यक्रम असणार, त्यासाठी सुविधा देऊ नका. मग ट्रॅफिक यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, ही प्रत्येक सर्वसामान्याच्या गरजेसाठी असावी. कारण आमच्या सर्वसामान्यांच्या गरजेतून निघणारा टॅक्स, या टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला पगार दिला जातो. त्यामुळे आपण जनसेवक आहात. नगरसेवक नसल्यामुळे आता बिगुल वाजला आहे, कधी होतील त्याचे अजून परिणाम नाही. जर येणाऱ्या नगरसेवकामध्ये आपल्या पक्षाचे जर प्रतिनिधी निवडून यायचे असतील तर चांगली कामं करा, अन्यथा तुम्हाला आम्ही आम रस्ते दाखवूच.
हे सर्व ऐकल्यानंतर आता बोलायला काही शब्दच उरत नाही आहेत. आपण संपूर्ण आरोप ऐकलेत. हे संपूर्ण पडदा लावून पंतप्रधानांना कुठेतरी ही बाजू झाकण्याचा कसा प्रयत्न केला गेला, वरळीला कसं लपवण्यात आलं, हे देखील आपलं आपण ऐकलेलं आहे या ठिकाणी. कॅमेरा पर्सन प्रतीक पाटीलसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.